विल्यम शेक्सपियर यांच्या साहित्यातून जीवनाचं तत्त्वज्ञान उमगतं – डॉक्टर I R Jarali. Halkarni महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय इंग्रजी भाषा दिन उत्साहात साजरा. शेक्सपियर यांचा जन्म आणि मृत्यू दिनाचं औचित्य साधून विशेष कार्यक्रम.
विल्यम शेक्सपियर यांचे साहित्य हे केवळ नाटकापुरते मर्यादित नसून त्यातून जीवनाचं तत्त्वज्ञान शिकवलं जातं. त्यांच्या नाटकांमधून मानवी जीवनातील अनेक पैलू उलगडतात आणि नैतिक मूल्यांची शिकवण दिली जाते, असं प्रतिपादन यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या इंग्रजी विभागाचे प्राध्यापक डॉक्टर I R Jarali यांनी केलं. ते हलकर्णी येथील महाविद्यालयात आंतरराष्ट्रीय इंग्रजी भाषा दिनानिमित्त आणि शेक्सपियर यांच्या जन्म आणि मृत्यूदिनाच्या पार्श्वभूमीवर आयोजित विशेष कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक आर बी गावडे होते. यावेळी व्यासपीठावर संख्याशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर ए व्ही दोकगडे, संगणकशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक सुरभी शिनोळकर आणि डॉक्टर व्ही व्ही कोलकार यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात विल्यम शेक्सपियर यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. कार्यक्रमाच्या उद्दिष्टांचा उहापोह करताना डॉक्टर व्ही व्ही कोलकार यांनी प्रास्ताविक केलं आणि सर्वांचे स्वागत केले. डॉक्टर जरळी पुढे म्हणाले, आजच्या काळात इंग्रजी भाषा समजून घेणं आणि त्यावर प्रभुत्व मिळवणं आवश्यक आहे. शिक्षण, नोकरी आणि आंतरराष्ट्रीय संवादासाठी ही भाषा अनिवार्य झाली आहे. अध्यक्षीय मनोगतात उपप्राचार्य प्राध्यापक आर बी गावडे यांनी देखील इंग्रजी भाषेचं महत्त्व अधोरेखित करत सांगितलं, हिंदी आणि मराठीबरोबर इंग्रजी देखील आत्मसात करणं आजच्या विद्यार्थ्यांसाठी आवश्यक झालं आहे. कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर आणि इंग्रजी विभाग प्रमुख प्राध्यापक पी ए पाटील यांचं सहकार्य लाभलं. तसेच दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील, अध्यक्ष अशोकराव जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील, सचिव विशाल पाटील आणि संचालक मंडळ यांचे विशेष प्रोत्साहन लाभले. या कार्यक्रमाला विद्यार्थी, प्राध्यापक वर्ग आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर व्ही व्ही कोलकार यांनी केलं, तर आभार संगणकशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक सुरभी शिनोळकर यांनी मानलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.